कृष्ण हरी मंडळी. तर चला तर आता दुपारची वेळ झालेली आहे, आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर आमच्या गावचा आठवडी बाजार असतो दर शुक्रवारी. तर आज शुक्रवारी बाजार आणला, सगळा भरून वगैरे ठेवला. तर चला म्हणलं मी आज पुदिना पण आणलेला, अशा भरपूर 2-3 जुड्या आणलेले आणि हे पहा तांदूळ कुंजराची पण भाजी आणलेली, नीट करून ठेवलेली. तर चला म्हणलं आज मी पुदिन्याची, आता आपण कढीपत्त्याची चटणी करतो, खूप नवनवाच्या चटण्या करतो. तर म्हणलं चला आज पुदिन्याची चटणी पण मी करते, पण म्हणलं चला आज तुमच्याशी पुदिन्याची चटणीचा छोटासा ब्लॉग शेअर करावा, कारण प्रत्येकजणच पुदिन्याची चटणी करते, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर चला म्हणलं आज आपली साध्या सोप्या पद्धतीची पुदिन्याची चटणी मी कशी बनवते तुमच्या थोडक्यात शेअर करावा. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर याला मी पहा आता हे पुदिना आहे ना व्यवस्थित मी छानपैकी स्वच्छ धुवून असा नितळून घेणार आहे चटणी बनवण्याच्या अगोदर. तर चला तर मग आता याला धुवून काढू छानपैकी. पहा मंडळी, पुदिना मी मस्त धुवून असा नितळायला ठेवलेला आहे छानपैकी. आणि कोथिंबीर पण मी भरपूर घेणार आहे चटणी करण्यासाठी पुदिनाची. तर कोथिंबीर माझ्या गच्चीवर लावलेली आहे. तर पहा गावरान कोथिंबीर अशी उपटून आणलेली आहे भरपूर अशी. तर चला तुम्ही काय करणार, अगोदर पुदिना थोडासा परतून घेणार आहे, पुदिना आणि कोथिंबीर. मस्त लाकड्या शेगडीवर छानपैकी पुदिन्याची चटणी बनवणार आहे. तर बघा शेगडी मस्त पेटवून घेतलेली आहे. आता मी लोखंडी कडे ठेवलेले, गरम झाली तर या त्यावर पुदिना असा मस्त थोडासा कडक करून घेणार आहे. थोडासा 1 मिनिट असा परतून घेणार आहे. आम्ही पाणी न टाकता याला असंच परतून घेतलेलं आहे, कारण आपण धुतलेलं आहे ना, तर पूर्ण पाणी कोरडं होण्यासाठी हे असा परतून घेतलेलं आहे. तर चला आता हे मी बाजूला काढून घेते. आता अशा पद्धतीनं कोथिंबीर पण अशी थोडीशी परतून घेणार आहे. कोथिंबीर पण मस्त परतून झालेली, पण पुदिन्यातच काढून घेतलेली, कोथिंबीर आणि पुदिना एकत्र केलेले आहे. आपल्या शेंगदाणे भाजून घ्यायचे छानपैकी खरपूस. डाळवं पण घेणार, कारण शेंगदाणे आणि डाळवं मी एक अर्धी अर्धी वाटी घेतलेले. पहिला पण छान असं खरपूस भाजणार आहे मी, बिलकुल असं तेलाचं एक थेंब पण नाही टाकणार. आणि यामध्येच मी काय करणार आहे, लाल मिरची, माझ्याकडे बेगडी मिरची, बेगडी मिरची टाकणार आहे. तुम्ही साधी लाल मिरची असली तरी चालते. तर ह्या पहा मी याच्यामध्ये बेगडी मिरची चांगल्या 5 6 7 8 घेतलेले आहेत. आणि ह्या पहा थोडंसं जिरं घेतलेलं आहे, याच्यातच घालणार आहे शेंगदाणा डाळासोबत आणि छानपैकी असं भाजून घेणार आहे. थोडेसे धने घालणार आहे, एक चमचा एक चमचा. तरी आता हे पहा पुदिना, कोथिंबीर दोन्ही पण एकत्र परतून असं थंड करायला ठेवलेले. आणि या पहा ही लाल बेगडी मिरची होती माझ्याकडे, तुम्ही साधी लाल मिरची वापरली तरी चालतंय. तर ह्या पहा मी चांगल्या 7-8 बेगडी मिरची घेतलेली आणि शेंगदाणे अर्धी वाटी, डाळ अर्धी वाटी, थोडंसं पोहे खायचं एक चमचा जिरं घेतलेले. तर तुम्ही आता थोडंसं तेलामध्ये पण शेंगदाणे डाळ चांगले तळून किंवा परतून घेऊ शकता. तर मी बिलकुल तेल न वापरता असे कोरडेच शेंगदाणे डाळ भाजलेले, जिरं मिरची आणि याच्यामध्ये आता लसण टाकायचं राहिला. मी थोडे धने पण टाकलेले आहेत, तर कारण माझ्याकडं लसणाची पेस्ट केलेली मी भरपूर, म्हणून मी लसणाच्या ऐवजी ती पेस्ट वापरणार आहे. तुम्ही लसणाच्या पाकळ्या याच्यासोबत थोडंसं गरम करून भाजून पण वापरू शकता. तर चला आता थोडंसं थंड झालं की आपल्याला बारीक करून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यातून. एकदम असे हे कोथिंबीर आणि पुदिना थंडगार झालेले, तर आपल्याला काय करायचं आता हे मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं. आपल्याला ही बेडगी मिरची तुम्ही कमी जास्त मिरची वापरू शकता, मी थोडीशी भरपूर टाकलेली आहे. तिखट चटणी छान लागते थोडीशी चवीला. आणि त्यामध्ये जे शेंगदाणे डाळ वगैरे हा ते पण याच्यात असं एकत्र घालणार आहे सगळं. मस्त असं खरपूस भाजायचं, म्हणजे कसं खमंग चटणी लागते आणि पुन्हा कसं लवकर असं छानपैकी पुदिनासोबत बारीक पण होते. पूर्ण आता मी याच्यामध्ये घालून घेतलेले आणि याच्यात वरतून आता चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि याच्यातच थोडीशी मी हळद घालणार आहे. आणि माझा नातू पहा कसा मध्ये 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 करतोय. यामध्ये 1 चमचा लसणची पेस्ट घालणार आहे मी, कारण माझ्याकडे अख्खा लसण होता, मी पूर्ण पेस्ट केली होती, त्यामुळे मी पेस्ट वापरलेली. आणि तुम्ही याच्यात कुठली नाही आवडली आवडली तर एखादी वस्तू स्किप पण करू शकता किंवा आणखीन तुम्ही ह्याच्यात वाढवा पण करू शकता आणखीन एखादी नवीन वस्तू. तर आता हे मिक्सरच्या जारमधून हे काढून घेऊ. तर पहा मंडळी किती मस्त झाली अशी. हे पहा, एकही थेंब तेलाचा न वापरला नाही. पहा मंडळी, इतकी मस्त अशी भरड भरड झालेली आहे, जास्त बारीक पण नाही केलेली. तर पहा मस्त म्हणजे बिना तेलाची इतकी टेस्टी झालेली अशी खमंग मस्तपैकी चटणी नाही का मंडळी, 1 महिना 15 दिवस पण टिकते, पण आपल्या घरात महिना 15 दिवस राहतच नाही. अशी नवीन टेस्टी वस्तू पटकन संपते, इतकी भारी झालेली आहे छान. आणि पहा कशी वाटली आमची साध्या सोप्या पद्धतीची पुदिनाची चटणी, आवडल्यास कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण थोडीफार अशी करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. पहा एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेली पुदिन्याची चटणी आवडल्यास जरूर जरूर कमेंट करून सांगा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.